नमस्कार मित्रांनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, श्वेत शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. श्वेत शिधापत्रिका धारकांना आता महात्मा फुले व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आणि आयुष्यमान कार्ड बनवण्यासाठी काही आवश्यक बाबींची पूर्तता करावी लागणार आहे. या संदर्भात अपडेट आलेली आहे. नक्की काय अपडेट आलेली आहे ती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पांढरे रेशन कार्ड धारकांना आता महात्मा ज्योतिबा फुले व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आणि आयुष्यमान कार्ड बनवण्यासाठी त्यांचे रेशन कार्ड हे त्यांना आधार कार्डशी लिंक करावे लागणार आहे. या संदर्भातील GR या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून 18 जून 2024 रोजी हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. विषय आहे शुभ्र शिधापत्रिका आधार कार्डसोबत संलग्न करण्याबाबत. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 26 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून सदर शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या घटकांमध्ये दिनांक 28 जुलै 2023च्या शासन निर्णयान्वये सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार लाभार्थी घटकामध्ये शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता तसेच आयुष्यमान कार्ड निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे आवश्यक आहे. यासाठी शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करण्याची कार्यवाही करण्यात यावी असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पांढरे रेशन कार्ड धारक जे असतील त्यांना आयुष्यमान योजनेचा लाभ घेण्यासाठी व आयुष्यमान कार्ड बनवण्यासाठी त्यांचे रेशन कार्ड हे आधारशी लिंक करावे लागणार आहे. या संदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी सूचना. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.